आहे संभाजीनगरमधून. वाळूज औद्योगिक नगरीमध्ये प्रदूषण वाढले आहे. विषारी उग्रवासामुळे नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांचे आरोग्य आता धोक्यात आले आहेत. वाळूज औद्योगिक परिसरामध्ये आता आरोग्य धोक्यात आले. प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. प्रदूषण वाढलं आहे. छत्रपती Sambhaji Nagar MIDC वाळूज औद्योगिक नगरीत 4500 ते 5000च्या जवळपास छोटे मोठे कारखाने वसलेले आहेत आणि याच औद्योगिक वसाहतीजवळ अनेक कामगार वसाहती सुद्धा वसलेल्या आहेत. MIDC वाळूज औद्योगिक परिक्षेत्रातील काही निवडक कंपन्यांमधून रात्री अपरात्री उग्र आणि विषारू वायू प्रदूषण या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळे आता नागरिकांचे हाल होत आहेत.
मी असल्यामुळे येऊ शकत नाही, पण अगोदर आता ड्राय होतं एक महिन्यापूर्वी, तर त्यावेळेस खूप वास यायचा, म्हणजे भयंकर. आपल्याला त्यावेळेस इतका श्वसनाला त्रास व्हायचा का बा आपण जर खिडकी उघडली घराची तर त्या टायमाला हे एकदम म्हणजे आता कसं आहे, बाकीचे नागरिक झोपेत असल्यामुळे त्यांना कळत नाही, पण आता कधी कधी आम्ही नाईट शिफ्टमधून आलो त्यावेळेस आम्हाला हे जाणवतं, पण सकाळी नॉर्मल होऊन जातो, पण ज्यावेळेस हे रात्र आहे त्यावेळेस हे वास येतो, असं त्याचं आहे.
प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण कार्यालय असतं. त्या कार्यालयाने खरं म्हणजे प्रत्येक 6 महिन्याला किंवा वर्षाला कोणत्या कारखान्यातून अशा प्रकारचा वास येतो किंवा कारखान्याची तपासणी केली तर कोणत्या कारखान्यातून हा घाण वास येतो त्याचा शोध घेऊन प्रदूषण कार्यालयांना जर याच्यावर नियंत्रण आणलं तर ह्या परिसरातील होणारा जो म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय किंवा माणसाला हानी होते त्याच्यावर नियंत्रण येईल. आम्ही आमच्या सोसायटीच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या सभासदाच्या माध्यमातून प्रदूषण मंडळाला, शासनाला किंवा ग्रामपंचायताचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ह्या सर्वांना अशा मी विनंती करतो.